ओम कालेश्वरी, आजच्या माझ्या नवीन फुल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहे माझे गुरु सोनू गुरु त्यांच्या कार्यक्रमाला. त्यांची आई काळूबाई या देवीचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही बघत राहा फुल ब्लॉग. तर आपण आता जात आहे असे ह्याच्याने खालती गेलेच सगळे, आता मला जायचं. तर आपण जाऊया नगरला. इथून नगरला आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण लोणावळ्याला जिथे जिथे ब्रेक घेऊ तिथे तिथे तुम्ही बघा. तुम्हाला आता बघूया, थांबा. तुम्हाला गाडी दाखवतो. आपली पॅकिंग सगळी झाली आहे. हे बघू शकता अशी गाडी आहे. हा.
कपडा नाही का? कपडा दे. कपडा कुठे आहे? हळू दा.
कपडा कुठे?
कपडा नाही आणला.
नाही.
बाईक का कुटीमध्ये होते.
हा.
Head southeast, then turn left.
ही गाडी आहे, आता आपण जाऊया. चला.
ती बाहेर ठेव ती करायला.
दे. चला. आपण आता नगरला जाऊया. तुला फोडायचा, मी फोडतो. रोजचं नारळ माझा आहे. आता हे आजी लिंब लावत आहे चार टायरांखाली. अशी गाडी आहे. हा माझा छोटा भाऊ. माचीस उडवलीस खाली, माचीस लागणार आहे. तो मोठा भाऊ मामा.
तिकडे आहे ना बाटल्या, ते काय?
काय? चला आता जाऊया आपण. झालं चारी ते हे टाक ना आता नारळ फोडू.
थांब ना, ती येतोय.
मी फोडत असतो दर टायमाला मी फोडत असतो. आज नाही फोडून देते. गलत बात आहे यार, ये गलत बात आहे.
कोण पप्पा करतो?
पप्पा मी फोडलं असतं मस्त पैकी. चला ए चल आपल्या जागेत.
दे मोबाईल दे.
मोबाईल का?
बरं, व्हिडिओ करतोय.
आपण पूजा बघूया.
काय?
आम्ही जाऊ गाडीत? नाही, थांबा. ए चला तुम्ही बसा, आम्ही येतो. तर आमची सीट मागची ती. तिची बॅग राहिली.
आता राहिले असतील चांगली. पेटव कापूर. माहिती आहे याच्यावर कापूर पेटवायचं ना.
हवा लय. इथं असली आपली पूजा चालत आहे.
माचीस आणलं काय?
आपण खूप लांब जाणार आहे.
हा.
नगर.
हा, माचीस आणलं.
फ्लॅश चालू करायचं ना, दिसतंय का त्याच्यात?
गॅस बंद केला का खालना?
चालू आहे.
गॅस बंद केला का?
नीट बघ, विजल नाही पेटला. आता आपण बोलूया. चला फोडू. ती फोडणारे म्हणते आणि तूच फोडायला लागते, हे गलत बात आहे. <laughs> बघूया आपण पहिल्याच ठोक्यात, पहिल्या ठोक्यात नारळ फुटला पाहिजे फटक्यान.
चला.
अशी गाडी आहे आपली एल्टिका.
बरोबर आहे.
ही बघा, ही आमच्या दोघांची जागा, मस्त झोपून जाणार आहे. अशी आपली गाडी आहे.
चला रे, बसा, चला जावा.
पिछले सीट वाली जल्दी से अपनी अपनी सीट पकड़ लीजिए.
ए बाटली तिकडून खोलते ना, इथून थोडं खोलते.
नाही थांबा, मी खोलते. थैल्या तिकडं का?
बोल.
चला.
ए चल कार्तिक. जागा.
ए करते चल.
आपण आपल्या जागेवरती आलो आहोत.
हे घे तुझी बॅग.
पहिले आपण चप्पल काढूया. ए ये रे आपल्या जागेवर.
ही कुणाची बाटली बाई? बाटल्या याच्यात ठेवला.
अशी आपली गाडी रूफ वाली एकदम मस्त.
तिकडून आहे, बंद कर ना.
आपला फेस दिसत असेल.
घे आता पुढं.
तर आपण जाऊया आता नगरला गुरुच्या घरी कार्यक्रमात.
पुढं घे. हे एवढंच आहे ती.
मम्मी आपण कुठे जाते? कुठे जाते आपण?
नगर गुरुच्या कार्यक्रमाला. चल की.
तर तुम्ही लास्ट पर्यंत बघत राहा बिना स्किप केले.
ओढणी देऊ का तुला? तुझं करपा.
चार्जर काढ.
ब्लूटूथ
चार्जर
दे माझ्याकडे.
चार्जर आणलंय काय?
मग दे ना मम्मी.
चार्जर काढले का? तुझ्याच ह्याच्यात बॅगेत आहे.
एकदम मस्त.
चार्जिंग किट लाव.
तुला मोठी शीट झोपायला वा.
मग आता मजेच आहे म्हणले, झोप मस्त लेटू लेटू झोपून जाणार.
आम्ही दोघी, आम्ही पिशव्या कुठे ठेवल्या?
हो का, या दोघी मस्त मजेत आणि आम्ही दोघं हाय का रे?
ते सुट्टर आहे ह्याच्यात आमचे तुमच्या
एकदम मजेत.
हे आता वाजले
ह्याच्यात तिघांच्या.
11 वाजून 11 वाजून 15 मिनिटं झालेत.
पिशवी.
आपण निघत आहे आता इथून.
दे इथं जागा नसली तर.
पायाखाली राहू दे. इथं ठेव की नाही ते.
नाही नाही, आम्हाला जागा मागे घे बे सीट.
नाही, बरोबर आहे, पप्पानी बरोबर केलं.
मागं नाही होते ही सीट.
माझं बॅग आहे.
फोन पकड.
पाठीमागे चार्जिंगचा कॉड आहे.
ही तुमची बॅग आहे.
नाटक.
हा, मग कोणची म्हणती? उलटीला पिशवी नाही घेतल्या? घेतला की माझ्याकडे बी आहे.
बे.
आहे का? ते बाहेर
चला.
झाला का रे ब्लॉक? दे आता इकडं.
हा, देतो.
बाहेर काढून
आपण भेटूया ब्रेक घेतले होते त्या जागेवरती.